हम आते नहीं है, हमारे को लाने लाने के लिए ऊपर वाला भेजता है. तो इस ये मतलब है कि हम हमारे इससे अंतर्मन से काम करना चाहिए, उसके उसके ऊपर वर्क करना चाहिए. आणि मला असं वाटतं की अंतर्मन हे आपल्याला दिशा देण्याचं काम करतं आणि या अंतर्मनाच्या जर सांगण्यानुसार आपण जर गेलो तर निश्चितच आपण जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक गोष्ट ही अंतर्मनाच्या विचारावर अवलंबून असते. आपण कसा विचार करतो, जसं म्हणतात की आपण जे पीक लावतो तेच पीक येतं, तसंच आपण जे विचार करतो तोच विचार पुढे हे करत असतो, घडत असतो, तो निर्माण होत असतो. म्हणून चांगले विचार जर आपण केले की आपण या ठिकाणी पोहोचणार आहोत. मी सांगण्याचं एक ह्या उदाहरणावरून सांगू शकतो की एक माझे कलिग होते रवींद्र म्हणून, आणि आम्ही असंच दोघेजण निघालो होतो कामासाठी. पण ते काम आमचं असं होतं की त्याच्यासाठी आम्हाला दहा पंधरा मुलं लागणार होती. पण आम्ही चाललेलो ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी की ते आमच्या दोघांनाही माहीत नाही की ते ठिकाणमध्ये आम्हाला मुलं मिळतील की काय होतील, नाही का, म्हणजे काहीच माहिती नाही. तर आम्ही त्याच्यासोबत गेलो, मी गाडीत बसलो, त्याच्यासोबत होतो. तर त्यांनी मला फक्त एकच सांगितलं, आपल्याला सर्व गोष्टी मिळालेल्या आहेत, आपल्याला पाच मिनिटामध्ये रूम, मी उतरलो आणि मला तिथे गेल्यानंतर पाच मिनिटाच्या आत मला रूम मिळालेली आहे. मी विचार करत, अरे आता गाडीत बसलोय आणि हे काय म्हणतायत की पुढे मिळाले. तू विचार कर की मिळालेले आहे, तू अजिबात नकारात्मक विचार डोक्यातही आणू नकोस, तू माझ्यासोबत आहेस, तू माझ्यासोबतच विचार करायचा की मिळालेले आहे. बर सर ठीक आहे, तुमच्या पद्धतीने मी विचार करतो. आणि खरोखर ज्यावेळी त्या पॉइंटला पोहोचलो ती स्थिती निर्माण झाली, पाच मिनिटामध्ये आम्हाला रूम मिळाली. म्हणजे हा एक विश्वास मला बसला. त्याच्यानंतर त्यांनी दुसरा एक चमत्कार दाखवला. म्हणजे हे का सांगतोय तुम्हाला की कशा पद्धतीनं आपण विचार केल्यानंतर ती शक्ती आपल्याकडे येऊ शकते. मग ती कुठलीही शक्ती म्हणजे कुठलंही हे असू दे, ते आपल्याकडे खेचून आणतात. तर ती दुसरा एक विचार मी पाहिला की त्यांनी सांगितलं आता अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुम्ही बघाल की माझ्यासाठी दहा बारा पोरं बाईक घेऊन येतील, तुला बघायचंय बघ, फक्त मी सांगितलं आहे तुला एक नियम काय सांगितलेला आहे की मी जे बोलतोय त्याच्यावर विचार करायचा. कुठला? की मिळालेले आहे, आपल्याला पुढं जायचं आहे, ह्या मार्गाने जायचं आहे तर आपल्याला मिळणार आहे. मग आम्ही बाजारपेठेमध्ये सामान घ्यायला गेलो.
एका दुकानात गेलो, तिथं त्यांनी चौकशी म्हणजे आम्हाला भांडी वगैरे घ्यायची होती, हे करायचं होतं, तर ते घे घेता घेता ते आपले बोलतायत त्या दुकानासोबत, दुकानदारासोबत. दुसऱ्या पहिल्या दुकानदार, मी आपला ऐकतोय, दुकानदाराला एवढ्या अशा पद्धतीने बोलले की दुकानदार लगेच म्हणे, आहेत की पोरं, किती पोरं पाहिजे? दुसऱ्या दुकानात गेला, हा आहेत ना पोरं, दहा बारा पोरं बाईक घेऊन की आली आणि आम्ही कामाला तयार आहे. मी आश्चर्यचकित झालो. म्हणजे विचारांमध्ये काय ताकद असते, काय आपण विचार केल्यानंतर आपली म्हणजे आपल्याला साध्य होतं, या उदाहरणावरून मी बघितलं. अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं माझ्या की काय विचार करतो आपण आणि काय होऊ शकतं. आज मी फक्त आपण असं विचार करायचं की हे तुम्ही तुम्ही सांगताय सकारात्मक सकारात्मक, अरे सकारात्मक विचार काय असतात हे मी आता पाहिलं. किती शक्ती आहे. ज्ञानेश्वर महाराज हे जे तपाला बसायचे किंवा हे करायचे, साधना करायचे, हे काय साधी गोष्ट नव्हती. ही त्यांनी वर्षानुवर्षे प्राप्त केलेली एक कला आहे आणि ही कला आज आपल्याला उमगते. तेच शिक्षण आहे, तेच सर्व आहे, फक्त आपल्याला सांगण्याची पद्धत वेगळी आहे. ही सांगण्याची पद्धत आपल्याला सांग सांगता आली पाहिजे. तेच आहे. पूर्वी संत महाराज हे ते काय सांगत होते, चांगले विचार करा, चांगले ऐका, चांगले सर्व करा. आजही आपण तेच बोलतोय, फक्त वेगळ्या मार्गाने सांगतात, सगळं वेगळ्या मार्गाने. जसं आता मी तुम्हाला सांगितलं, ज्या पद्धतीने आपल्याला विचार करायचे त्या पद्धतीने आपण करायला हवे आणि आपल्या जीवनामध्ये आपण उंच भरारी मारायचे. या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो, आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून मनापर्यंत अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.